नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजेस आपल्यासोबत. अंधोरी जिल्हा परिषद निवडणूक रणधुमाळी सुरू असून याच अंधोरी जिल्हा परिषद अंतर्गत लांजी येथे या ठिकाणी हाताने नारळ फोडून या ठिकाणी प्रचार सुरू झालेला आहे. याच अंधोरी सर्कलमध्ये प्रचाराची आता रणधुमाळी सुरू असताना अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. नेमकं जनतेसमोर तुम्ही काय प्रश्न काय घेऊन जाणार आहात की काय सांगाल जनतेला, कारण तुम्ही पुन्हा एकदा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवताय, अगोदर बी होतात. अनेकांचं म्हणणं आहे तुम्ही गेल्या वर्ष पाच वर्षामध्ये काय केलं आणि म्हणजे नेमकं काय सांगायचं तुम्हाला?
हां, मी महादेव मंदिरात अगदी देवाची, विश्वनेते मोदीजींची आणि माझ्या लेकराबाळाची शपथ घेऊन कथन करत आहे. दोन हजार बाराला माझा बी फॉर्म दुसऱ्याला देण्यात आला. त्यावेळेस थोडगावाडी ते गुट्टेवाडी या भागातील लोकांनी मी अपक्ष लढला असताना भरपूर मला आशीर्वाद दिले होते, ताकद दिली होती. आपलं चिन्ह दुसऱ्याला मिळाल्यामुळं तिथं थोडी गडबड झाली आणि शेवटच्या राऊंडमध्ये एकशे ऐंशी मतानं मी मागं राहिलो आणि हरगिले म्हणून एक पंचायत समितीचे उमेदवार होते, त्यांना पाचशे एकाहत्तर मतं निघाले आणि एकशे ऐंशी मतानं आपला पराभव झाला. त्याच्यानंतर तो जनतेतून पराभव नाही, जनतेच्या मतातून पराभव नाही, माझ्या आणि कार्यकर्त्याच्या दुर्लक्षामुळे झालेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार सतराला महिलेला जागा सुटली. सचिनची आई यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं आणि जिल्ह्यात नंबर दोनच्या लीडनं ती जागा या जनतेनं निवडून दिली. पाच वर्षामध्ये कोरोना काळात दोन वर्षे गेले, तीन वर्षामध्ये जो काही फंड आला, आणखीन एकदा महादेवाची शपथ घेऊन सांगतो, पाच रुपये न घेता तो फंड वाटप केला आहे.
पण तुम्ही या मागच्या पाच वर्षामध्ये काहीच काम केलं नाही असंच सांगतायत.
नाही, मी सांगायला आता महादेवाची शपथ घेऊन जे म्हणतात
ते असं म्हणतात की तुम्ही मंदिरावर थांबून देवाच्या खोटा शब्द घेतायत असे आरोप आहेत.
का खोटे आरोप देवाच्या लेकराच्या शपथा घेऊन जर कोणी म्हणत असेल खोटं आहे तर मग त्याला देव बघून घेईल.
म्हणजे मराठवाडा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून त्यांना उत्तर काय असेल तुमचं?
असं खोटं बोलू नये.
मी त्या दिवशी थोडक्यातही सांगितलं, खोटं बोलणारे खोटं वागणारे मला आवडत नाहीत.
आणि ते स्वतः म्हणतायत की लबाड लांडगं ढोंग करतंय, लगीन करायचं सोंग, असे त्यांचे कालचे शब्द आहेत.
कालचे शब्द त्यांच्या जिभेला येऊ नयेत, ईश्वराने त्यांना एवढी वाईट बुद्धी देऊ नये. त्यांना ज्या माबापाने जन्माला घातलंय त्यांचं नाव त्यांनी बदनाम करू नये आणि त्यांना उत्तर देणं म्हणजे वेळ वाया घालणं आहे. आता फंड तर पाच रुपये न घेता दिलाच, कुठलेही कामं जे केलेत या मतदारसंघातले ते प्रामाणिकपणे चांगल्या व्यक्तीला देऊनच पूर्ण केलेले आहेत. आता जे निवडणूक लागली ते आपली रनिंग भाजपची जागा होती, पण ह्या राष्ट्रवादी आणि भाजपच्या सौदेबाजीमुळं ही जागा राष्ट्रवादीकडे गेली. आणि दुसरी एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे सार्वभौम नेतृत्व पितृतुल्य गोपीनाथरावजी मुंडे, प्रमोदजी महाजन आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या युतीतून महाराष्ट्रात सत्तांतर झालं होतं आणि ती युती होती फक्त आणि फक्त धनुष्यबाण आणि कमळ. ही पवित्र युती आहे. हिंदुस्थान हिंदुस्थान ठेवण्यासाठी, देवळं कायम ठेवण्यासाठी हे पवित्र युती आहे. त्या युतीतून धनुष्यबाण घेऊन आज सचिन शिवाजीराव भिकाणे लढत आहेत. आता हा जो रोड आहे माझ्याकडे पुरावा आहे आणि त्याच्यात वर्ड आहेत शब्द, लांजी मोड ते अंधुरी मोड, विळेगाव मानखेड हा रोड माझ्याकडे पुरावा आहे. जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडम सध्या आहेत. हा रोड पूर्ण आणि पूर्ण मी केला आहे. दुसऱ्या कोण्याही लोकप्रतिनिधीचा एक जर पुरावा दिला मला तर मी हे इलेक्शन लढणं सोडून देईल.
म्हणजे कामं तुम्ही आणायचे आणि त्याचं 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 श्रेय दुसरे घेतायत असा तुमचा आरोप आहे.
काही कुणी क्रेडिट देऊ लागलंय. हां, तुम्ही तर म्हणलं म्हणा मग कुठल्या तर भाषणामध्ये हा रोड फलाण्यानं आणला.
आणि ते
अगदी इमानीद्वारे सांगतो, हे सगळ्या खोटे आहेत. आणि खोटं राजकारण जर मी केलं असतं तर पंचेचाळीस वर्ष वेगवेगळ्या दोन गावचा सरपंच राहिलो नसतो.
एक माझा शेवटचा प्रश्न असणार आहे छोटासा. असं म्हणतायत की भिकाणे साहेब काही सर्व आपलं याच आपल्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी भाजपची युती पण झालेली आहे, तिथं आपल्याच वारसांना पुढे आणण्याचं काम करते, ते पण तुमच्याकडनंच काम होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे विरोधकांचं.
हां, त्याला एक अगदी प्रामाणिक उत्तर देतो. लोक मला म्हणत होते, ज्या दिवशी अंधुरी ओपन सुटली प्रत्येक गावातून मला दहा दहा फोन होते, साहेब दोन हजार बाराचा बदला घ्यायची वेळ आली आणि तुम्ही लढा. पण विश्वनेते मोदीजीकडे बघून मी जगतोय. त्यांनी प्रत्येक महिन्यात दोन दोन कॉमेंट केल्यात की तरुणांना पुढे आणा, यंग जनरेशन पुढे आणा, म्हणजे देशाचा विकास आणि संरक्षण होईल. म्हणून मी यंग जनरेशनच्या नात्यानं सचिन भिकाणेला उमेदवारी दिली आहे. घरात घरचा मुलगा म्हणून दिलेली नाही. आणि यापुढे येणाऱ्या पाच वर्षात मी पूर्ण जबाबदारी घेतो. आणखी एकदा महादेवाच्या मंदिराची शपथ घेऊन पाच रुपये न खाता इमानी इतबारे काम करणार. सध्या लातूर जिल्ह्यात काय झालंय, निवडून येईपर्यंत मोदीजी, निवडून आले की लालूपेक्षा जास्त चारा गोबर सुरू झाले. हां, हे अगदी देवाची शपथ घेऊन सांगतो.
म्हणजे येणाऱ्या काळात
म्हणून मी घड्याळ नको म्हणलो आणि धनुष्यबाण घेतला. आणि धनुष्यबाण हा रामाचा आहे आणि पवित्र युती, महायुती नाही, पवित्र युती धनुष्यबाण आणि कमळाची आहे. आणि मला विश्वास आहे जनता मला भरभरून पाठिंबा देणार आहे. मला म्हणजे कमळ आणि धनुष्यबाण या पवित्र युतीला जनता पाठिंबा देणार आहे.
म्हणजे येणाऱ्या काळात याच अंधोरी सर्कलमधील जनता त्यांच्या पाठीशी असल्यामुळे त्यांनी ही निवडणूक लढवण्याचा, जनतेच्या आग्रहास्तव निवडणूक लढवत असल्याचं सांगत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता हे आपण येथील याच सर्कलमधील पूर्ण विकास कामे हाती घेण्याचं त्यांचं आश्वासन आहे. याच अंधोरी सर्कलमध्ये पुढे काय होणार आपण ते पाहत राहणार आहोत मराठवाडा लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून. पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, ahmedpur, Latur.